Krishna सदाचा आहे ते या गोष्टीची प्रचिती तर आज आम्हाला तंतोतंत झालेली आहे, ते कसं तुम्हाला कळेलच. तर आज आलेलो आहोत आम्ही द्वारकाधीश दर्शनाला. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की द्वारकेला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि द्वारकेला पोहोचल्यानंतर आणि सकाळी सकाळी सगळे आलो आहोत आम्ही द्वारकाधीश दर्शनाला. आज तर असं वाटतंय की जीवनात सगळ्यात जास्त सुख ह्या कृष्णनगरी द्वारकेला आल्यावर होतोय. आणि सकाळ म्हटल्यावर चहा तर हवाच आहे, ते घेतलं आणि लगेच असे निघालो की आम्ही नॉनस्टॉप. आणि जो विचार करून आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो पण त्याच्या अपोजिटच काहीतरी झालेलं आहे, ते कळेलच तुम्हाला. आणि आता वाजले 6:30 आणि हे आम्हाला अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं की येथे म्हणजे इतक्या सकाळी आल्यानंतर इतकी जास्त गर्दी असेल. अगदी पाय ठेवायला सुद्धा इथे जागा नव्हती, म्हणजे लोक अक्षरशः लोटत होते आणि आपण पुढे ढकलल्या जात होतो. लिटरली ह्या ढकलाढकलीमध्ये ना मुलांची इतकी हाल झाले की एका लेवलला आम्ही विचार करत होतो की आपण आहे ना फक्त बाहेरूनच दर्शन वगैरे घेऊन जाऊया, पण देवाला सुद्धा आम्हाला दर्शन द्यायचेच होते. तर त्यामुळे आम्ही अगदी जे जे ग्रिल वगैरे लावलेले असतात ना त्याच्यावर चढून चढून गेलेलो आहोत. आणि एक गोष्ट मला येथे मनापासून म्हणावीशी वाटते की आयुष्यातले सर्व दुःख सोडून द्या, द्वारकाधीश आपल्याला गोमती तीरावर नक्कीच भेटेल. आणि तसंच आमच्या बाबतीत झालं. आम्ही सगळ्या होप सोडल्या होत्या पण त्याने खूप छान दर्शन दिलं. कितीतरी वर्षापासूनचं एक स्वप्न होतं की द्वारकेला यावं आणि ते स्वप्न आज द्वारकाधीशने कंप्लीट केलेलं आहे. फायनली आमचं एका तासामध्ये म्हणजे अगदी 7:30पर्यंत आमचं दर्शन झालेलं आहे. आणि शूज वगैरे आमच्या इकडे ठेवलेले होते, ते घेण्यासाठी आलो तेव्हा तर इतकी जाम गर्दी झाली की आम्हाला लिटरली एका तासापर्यंत इथेच उभं राहावं लागलं. जर तुम्हालाही द्वारकेला यायचं असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा केव्हाही लॉंग विकेंड असेल ना तेव्हा अजिबात येथे यायचं नाही आहे. आणि त्यातल्या त्यात जर आपल्याकडे लहान मुलं असतील आणि म्हातारे लोकं असतील तर त्यांच्यासाठी अजिबात एक अशी वेगळी लाईन असते, ती वेगळी लाईन नव्हतीच, ह्याच लाईनमध्ये कंटिन्यू आपल्याला जायचं होतं. जेव्हा आम्ही लोकल शॉप्सवाल्यांना विचारलं की इतकी गर्दी का आहे, ते बोलले की या वेळेला म्हणजे 6:30 आणि 7:30ला आहे ना ट्रेन येतात, त्यामुळे ही गर्दी नेहमीच असते इथे. बरं, दर्शन तर छान झालेलं आहे. बाहेर आलो, नाश्ता वगैरे केला आणि येथे शॉप्स काही बाकीच्या ओपन नव्हत्याच, पण हे वस्त्र मात्र मिळत होते, ते घेतले. आणि हे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे जे असतात ना ते जागोजागी मिळून जातील आपल्याला. तिथूनच आम्ही कॅब जी असते ती बुक केली आणि I think त्यांनी 2500 समथिंग काहीतरी घेतलेले आहे. आत्ता निघालेलो आहोत आम्ही बेट द्वारकेला, तिथेसुद्धा दर्शन करूया आणि तिथेसुद्धा गर्दी असेलच असं मला वाटतं. अशा लॉंग ट्रिपमध्ये मुलांची तर मजा होतेच, पण बऱ्यापैकी आम्ही थकलेलो आहोत, कारण अगदी 3 दिवसापासून कंटिन्यू आम्ही प्रवास करतोय. म्हणजे एका ठिकाणी गेल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेस आहे ना ट्रॅव्हलमध्ये बसायचं, तिथून दुसऱ्या ठिकाणी जायचं, दर्शन वगैरे करायचं, तिथून तिसऱ्या ठिकाणी यायचं. हे आहे तिसरा दिवस आमचा इथले गुजरातमधला. असं काहीसं केल्यामुळे 4 दिवसामध्ये आम्ही बरंच काहीतरी बघितलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट अर्ध gujarat आमचं फिरून झालेलं आहे असं मला वाटतं. बट ॲक्च्युअलमध्ये वाटणं आणि असणं यामध्ये फरक असतो, पण समाधान मात्र खूप मिळालेलं आहे आणि तितकंच मनाला शांतीसुद्धा मिळाली आहे येथे आल्यानंतर. जितके भव्य आणि दिव्य इथले मंदिर आहे तितकंच भव्य हे सुदर्शन सेतू आहे. खूप सुंदर हा सेतू होता. हे फोटोजेनिक प्लेस आहे, जर आला तर इथे नक्की फोटोशूट वगैरे करून जा.
आणि आता आहे ना इथे जे आहे म्हणजे इथून पुढे जी आहे ती गाडी जाणार नाही, इथून त्यांची रिक्षा वगैरे असते ती डायरेक्टली जाते तिथपर्यंत. तर त्यामुळे गाडी इथे पार्क केली, पुढे निघालो, तिथूनच आम्ही रिक्षा वगैरे जी असते ती बुक केली. आणि अगदी एक्झॅक्ट फिगर तर माहिती नाही आहे, पण 2-3 किलोमीटर असू शकतं इथून. बाकीचे लोक तर पायी जात होती, आम्ही निघालेलो आहोत रिक्षाने. लिटरली इथे बघण्यासारखं तर भरपूर काही आहे, पण आम्हाला वेळेचं बंधन होतं. वेळेअभावी आम्ही बरेच ठिकाणं अशी मिस केलेले आहेत. पण एक ठिकाणं असो किंवा बाकीचे हजार ठिकाण, पण ज्या गोष्टीतून जिथे आपल्याला जायचं आहे तिथून आपल्याला आनंद मिळाला म्हणजे झालं. आणि आजचा दिवस तर असाच होता, देवाला सुद्धा आम्हाला दर्शन द्यायचंच होतं एनी how कसंही करून, कारण इतक्या गर्दीमध्ये आम्ही म्हणजे जे असताना ग्रिल तिथून चढून असो किंवा खालून असो अशा प्रकारे जात जातच दर्शन केलेलं आहे. कारण इतक्या गर्दीत जाणं पॉसिबल नव्हतंच आणि इतक्या दूर लाईनमध्ये उभं राहणं पॉसिबल नव्हतं. कारण एका दिवसामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला कव्हर करायचं म्हटलं तर काही सगळ्या एकाच दिवशी होत नाही. आपण बऱ्यापैकी इथे 1-2 दिवस स्टे केल्यानंतर बऱ्याच गोष्टी इथे कव्हर होतात, पण असं काही झालेलं नाही आहे. आम्हाला पटापट पटापट निघालो आम्ही. आणि येथे जे दुकानवाले होते त्यांनीच आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही असं करा, तेव्हाच तुमचं जे दर्शन आहे ते होईल. बेट द्वारका हे भगवान श्रीकृष्णाचे निवासस्थान आहे आणि द्वारका ही त्यांची राजधानी आहे. चला, दोघं ठिकाणी तर छान असं दर्शन झालेलं आहे, पण कॅमेरा मात्र अलाउड नव्हता, तर त्यामुळे आतलं शूट काही केलं नाहीये. आणि येथे आल्यानंतर तर आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या जन्मापासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंत सगळ्या गोष्टी A to Z सगळ्या मिळतील बघायला. हे खूप सुंदर असं ठिकाण आहे जिथे आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला एकाच ठिकाणी बघायला मिळतात. आणि इथे मन तर इतकं भरावून जातं की काय सांगावं. तसं ही मन मोहणारी द्वारका आहे आणि द्वारकेला असं अल्टरनेट काहीच नाही. इथे जी शांती मिळते ना ती दुसऱ्या ठिकाणी अजिबात आपल्याला मिळणार नाही. सो एक वेळेस आयुष्यात आपण इथे व्हिजिट करायलाच पाहिजे, देवदर्शन इथलं घेतलंच गेलं पाहिजे. इथे दाखवण्यासाठी आणि बघण्यासाठी भरपूर अशा गोष्टी होत्या, पण मी फक्त छोट्या छोट्या क्लिप ज्या आहेत त्या ॲड केलेल्या आहेत. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला लगेच हे जे मंदिर म्हणजे काल आपण जिथे गेलेलो होतो भालका तीर्थ मंदिरला ते दिसलेलं आहे. बऱ्यापैकी सुंदर असं हे दाखवलेलं आहे दृश्य. आणि हे एक असं ठिकाण आहे म्हणजे द्वारका आणि बेट द्वारका हे मला आयुष्यभर आणि आयुष्यभर लक्षात राहील, म्हणजे हे विसरण्यासारखं नाहीच आहे. आणि त्यातल्या त्यात हा सेतू जरा इतका सुंदर आहे की याला काही तोडच नाही आहे. पुढे गेलो, पुढे हे अशा प्रकारे ज्या बोट वगैरे असतात ना त्या दिसल्या. आणि इथे ना बऱ्यापैकी जे बोट वगैरे आहे ते मेड केले जातात.
जिथे आम्ही वेरावलला गेलो होतो ना, तिथे तर सगळ्या बोट्स ज्या आहेत त्या बनवल्या जात होत्या आणि हे सुंदर दृश्य तर खूप मनमोहक आहे, याला सुद्धा काही तोड नाही आहे. अशा ठिकाणी आलो आहोत जेथे आपल्याला एक से एक बडकर दृश्य दिसते. नागेश्वर ज्योतिर्लिंग आणि अगदी म्हणजे जास्त डिस्टन्स नाही आहे, द्वारकापासून थोड्याच अंतरावर आहे. येथे सुद्धा भरपूर अशी गर्दी होती, कारण सुट्टीचा दिवस ॲज युजल, पण वेल मॅनेज ही गर्दी होती, जसं द्वारकेला अजिबात नव्हतं. चला तर मंडळी, छान असं देवदर्शन झालेलं आहे आणि येथे आपण बघू शकता की अभिषेक गेट वगैरे जे आहे ते येथे होतं. म्हणजे तुम्हाला जर अभिषेक वगैरे करायचं असेल ते सुद्धा येथे करून मिळत होतं. तुम्हाला शांती करायची असेल ती सुद्धा येथे करत होते. जितकं आतून हे सुंदर मंदिर दिसत होतं तितकंच बाहेरून सुद्धा आहे. आता हे gujaratमधलं माझं दुसरं ज्योतिर्लिंग झालेलं आहे. आता होपफुली सगळे सुद्धा अशाच प्रकारे होतील. तसं येथे खाण्यासाठी भरपूर असे स्टॉल होते, म्हणजे तुम्ही खाऊन जर काही आला नसाल तर येथे म्हणजे व्यवस्थित बसण्यासाठी आणि व्यवस्थित खाण्यासाठीची सुद्धा सोय होती. आता पुढे आलेलो आहोत आम्ही एका बीचवर आणि बीचवर जात असताना अशा प्रकारे आम्ही पायवाटने जातोय, कारण पुढे गेल्यानंतर भरपूर दूर होतं आणि त्या कॅबवाल्याने सांगितलं की तुम्ही इथून निघाला तर लगेच म्हणजे अगदी जवळच आहे, तर त्यामुळे आम्ही ही पायवाट चूज केलेली आहे. बरेच लोक इथूनच जात होती आणि हे यांचं काहीतरी वेगळं सुरू होतं, म्हणजे मुलांचं इकडे तिकडे त्यांचं पळापळ सुरू होती. बीच म्हटल्यावर मुलांना तर बीच आवडतोच. आणि येथे आम्ही भरपूर शोधाशोध केली की बीचचे कपडे वगैरे जे असतात ना नायलॉनचे, ते सापडताय का, पण अजिबात इथे काही तशा गोष्टी नव्हत्या. फक्त खाण्यापिण्याच्या गोष्टी येथे होत्या. तर त्यामुळे त्यांचं म्हणजे त्यांना स्विमिंग वगैरे करायची होती, फक्त हलकं म्हणजे भिजायचं होतं पाण्यामध्ये, पण तसं काही त्यांनी केलं नाही कारण कपडे नव्हतेच. आणि ते घरापासूनच सांगत होते की मला की कपडे घे, आम्हाला बीचवर जायचं आहे, बीचवर आम्ही खेळू, कपडे घे. पण मी काही घेतलं नाही. म्हटलं कुठे वेळ मिळणार आहे आणि कुठे यांना स्विमिंग वगैरे असो किंवा पाण्यात भिजू द्यायचं, म्हणून असं करून आम्ही काही कपडे त्यांचे घेतलेच नव्हते. पण असं म्हटलं जाऊ द्या, थोडा वेळ का असेना त्यांच्या मनाला सुद्धा शांती मिळेल. त्यांना तसंही मुलं म्हटल्यावर तर बीच आवडीची गोष्ट आहेच आणि त्यांना इतकी मजा येत होती येथे की ते फक्त जे असतात ना शेल्स वगैरे तेच बघत होते आणि तेच अशा मातीतून काढत होते. बरं, इथे जवळपास अर्धा ते पाऊण तास घातल्यानंतर आता निघालोय आम्ही पुढे, कारण जेवण वगैरे जे आहे ते आमचं बाकीचं आहे. सकाळपासून आम्ही नाश्ता केलेला होता आणि तेव्हापासून फक्त फिरफिर करतोय. मध्ये फक्त जे पाणी असतं ना लिंबू पाणी ते घेतलं होतं. जेवण आटोपल्यानंतर आता आलोय आम्ही रुक्मिणी मंदिरला. हे मंदिर सुद्धा तितकंच सुंदर आणि तितकंच भव्य आहे.
तर आजच्या या सुंदर दिवसाचा शेवट ह्या सुंदर दृश्यासोबत कर. हा ब्लॉग पाहत असताना तुम्हाला सुद्धा भक्ती आणि शांतता मिळाली असेल तर लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये आणि उद्या कुठे जातोय यासाठी तुम्हाला स्टे कनेक्टेड राहावं लागेल. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आलोय आम्ही आमच्या रूमवर. आता अशा प्रकारे आमचं जे असतं ना व्हिला टाईप असं बुक केलेलं होतं, तिथून बॅग्स वगैरे घेतल्या आणि निघालोय पुढच्या प्रवासाला. आम्ही कुठे जातो हे लवकरच कळेल. Take care friends and bye.